नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे शापूची भाजी. एक जुडी घेऊन आलेली आहे आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. त्याच्यामध्ये पहा असं गवत वगैरे असतं, ते निवडून घ्यायचं आहे. सगळी व्यवस्थित निवडून बघायचे आहे आणि मोठी मोठी देठं असली तर ती काढून टाकायची आहे. देठं वगैरे काढल्यानंतर आपल्याला ती छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी म्हटलं का त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेली असते, काही छोटे छोटे असे किटाणूसुद्धा असतात, म्हणून आपल्याला निसून टिपून आणि खळखळून पाण्याखाली धुवून घ्यायची आहे. छान धुवून घेतलेली आहे आणि निथळायला ठेवलेली आहे. आता निथळून झाल्यानंतर पाणी आपल्याला कापायची आहे बारीक एकदम. मैत्रिणींनो, शापूच्या भाजीला अजिबात वेळ लागत नाही. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच कळेल आपल्याला भाजी कशी करायची ती. आणि भाजी कोणतीही असू द्या, पहिली छान खळखळून धुवून घ्यायची आहे पाण्याखाली आणि नंतरच कापून घ्यायची आहे. आता त्याच्यासाठी मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपल्याला लसूण भरपूर घालायचा आहे. मैत्रिणींनो, लसूण कशासाठी घालायचा आहे ते सुद्धा सांगणार आहे आणि शापूच्या भाजीचं महत्त्वसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता लसूण भरपूर घातला आहे आणि जिरं एक चमचाभर घालायचं आहे. असं सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि मीठही घालून घ्यायचं आहे वाटायला चवीनुसार. मैत्रिणींनो, मीठ कशासाठी घालायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. आता आधी मीठ कशासाठी वाटायला घातलं ते आता तुम्हाला कळेल. एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, आपल्या चटणीमध्ये किंवा मिरचीमध्ये आपण मीठ घालून वाटलं तर तेल कितीही गरम असलं तरी उडत नाही. ही एक टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. नाहीतर आम्ही आपण असं तेलात आपण काही घातलं तर तडतड तडतड उडतं, पण मिठाने तेल अजिबात उडत नाही. आता आपण परतून घेतलेले आहे लसूण, जिरं आणि हिरवी मिरची. त्याच्यामध्ये आता आपण घातलेलं आहे चण्याची डाळ. ती छान छान अशी दोन तासच भिजत घातलेली आहे आणि वाटीभरच आहे, जास्त नाही, आणि ती पण छोटी वाटी आहे. जेवढी तुमची भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही डाळ घालू शकता.
आणि तुम्हाला डाळ जर आवडत नसेल तरी नाही घातली तरी सुद्धा शेपूची भाजी नुसती सुद्धा छान लागते. आता आपण लसूण कशासाठी जास्त घातलाय, ज्यांना वात असेल, वात प्रकृती, त्यांनी लसूण शेपूच्या भाजीत नक्की जास्त घालावा, कारण शेपूची भाजी हेल्थसाठी खूप चांगली आहे आपल्या शरीरासाठी. शेपूच्या भाजीने वात, कफ आणि अपचन असं छान कमी होतं आपल्या शरीरामध्ये. हप्त्यातून दोन हप्त्यातून तुम्ही शेपूची भाजी नक्की करून खा, तुमचं पोटही साफ होईल आणि गॅससुद्धा होणार नाही. अशा शेपूच्या भाजीचं वैशिष्ट्य आहे. आता थोडीशी हळद घालायची आहे, जास्त नाही घालायची. आपल्याला हळदीचं प्रमाण का नाही घालायचं तर आपल्या भाजीची हिरवंपण आहे तो टिकून ठेवायचा आहे. आता हळद घालून घेतल्यानंतर आपली चण्याची डाळ पण छान परतून झालेली आहे, अर्धी मुर्दी शिजलेली आहे ती. आता भाजी आपल्याला कापून घेतलेली ती थोडी थोडी घालून आपल्याला परतायची आहे. भाजी दिसते जास्त पण आपण भांड्यात घातल्यानंतर ती कमी होते. ती कशी कमी होते, भाजीला वाफ लागली का ती कमी होते, म्हणून थोडी थोडी भाजी घालून आपण हलवत राहायचं आहे. म्हणजे आपलं छोटं भांडं असलं तरीसुद्धा आपली भाजी त्याच्यामध्ये राहणार आणि भाजी आपली शिजून छान मस्त होणार. आता सगळी भाजी घालून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी अजूनही आहे कापून ठेवलेली, ती सुद्धा घालून घ्यायची आहे. मैत्रिणींनो नक्की करून पहा. अशी तुम्हाला भाजी आवडली शेपूची तर माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांनासुद्धा आवडली तर कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असल्या तर नक्कीच एक कमेंट करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. आता छान सगळी हलवून घ्यायची आहे आणि भाजीला आपल्याला अजिबात झाकण ठेवायचं नाही. भाजीला मिठाने छान पाणी सुटतं, त्या मिठाच्या पाण्यामध्येच भाजी शिजून होते, अगदी वेगळं काही पाणी लागत नाही. आणि चण्याची डाळ वाफेवरती सुद्धा शिजणार, कारण आपण तिला भिजून घेतलेली आहे.
झालेली आहे आता भाजी. तुम्ही असं करून पहा. पाहते मी, पहा आता चण्याची डाळ शिजले का, दाबून पाहायची. जर शिजली असली तर पटकनी दाबली जाते, नाही शिजली तर थोडा वेळ अजून ठेवून शिजून घ्या. आणि ही भाजी चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतेच, पण तोंडी लावायला सुद्धा ही तेवढीच भाजी चांगली लागणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला काही याच्याबद्दल सांगायचं असलं तर नक्की सांगत जा माझ्या व्हिडिओमध्ये. मला काही फरक करायचा असेल रेसिपीमध्ये ते सुद्धा सांगत जा. नक्की आवडेल तुमच्या कमेंटमध्ये ऐक ऐकायला मला तुम्ही सांगितलेला. आता झालेली आहे आपली भाजी, वाढूनही घेतलेली आहे आणि ज्वारीची भाकरी कांदा मस्त गावरान बेत केलेला आहे. तुम्हीही करून पहा आणि नक्कीच माझ्या किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईबही करत जा. मस्त कलरसुद्धा छान आलेला आहे आपल्या भाजीचा, हिरवागार. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.